नमस्कार, मी साक्षी, TOP NEWS MARATHIमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पुण्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली असून पुण्यातील सिंहगड रस्त्यावर असलेल्या भूमकर चौक परिसरामध्ये आज पहाटेच्या सुमारास काही तरुणांनी एका तरुणावर गोळीबार केलाय. ही घटना पहाटे अडीच ते तीन वाजण्याच्या सुमारास घडली असून गणेश गायकवाड असा हल्ला झालेल्या व्यक्तीचं नाव आहे व ते वारजे परिसरात राहायला आहे. गणेश गायकवाड यांचे आरोपींबरोबर वाद झाले होते. या वादाचा सीसीटीव्ही फुटेज समोर येत आहे. प्राथमिक तपासातून आधीच्या काही वादांमधून हा हल्ला झाल्याची माहिती मिळाली. तर गणेश गायकवाड यांच्या खांद्याला गोळी लागली असून माचीस मागितल्या कारणातून वाद झाला असल्याचं समजतंय.
पुण्यातून एक धक्कादायक घटना सध्या समोर येते. पुण्यातल्या नरे परिसरामध्ये असलेल्या भूमकर चौकाच्या परिसरात काल रात्री अडीच वाजण्याच्या सुमारास गोळीबाराची घटना घडली आहे. याच चौकात मी आत्ता उभी आहे. भूमकर नगर असं आपल्याला लिहिलेलं दिसतंय. इथून भूमकर नगर चालू होता आणि याच चौकामध्ये ही घटना घडली. वारजे माळवाडीत राहणाऱ्या गणेश गायकवाड नावाच्या इसमावरती हा गोळीबार झालेला आहे. या हल्ल्यामध्ये हा इसम गंभीर जखमी झाल्याची माहिती सध्या समोर येते. जे आरोपी होते त्यांची आणि गणेश गायकवाड यांची ओळख होती आणि पूर्व वैमनस्यातून ही घटना घडल्याचं सध्या समोर येत आहे. म्हणजे आत्ता जर आपण या ठिकाणी पाहिलं तर या ठिकाणी काही सी सी टी व्ही कॅमेरे सुद्धा ग्रामपंचायतच्या वतीने बसवण्यात आलेले आहेत. मात्र हे सर्व कॅमेरे बंद असल्यामुळे ही घटना सी सी टी व्हीमध्ये इथल्या सी सी टी व्हीमध्ये तरी कैद होऊ शकलेली नाहीये. ही पुण्यातली या आठवड्यामधली तिसरी गोळीबाराची घटना आहे. वारंवार पुण्यात अशा घटना घडताना पाहायला मिळतात. खरं तर हे जे तरुण होते, पाच सहा जण होते आणि त्यांचे इथून मागच्या चौकामध्ये काही वाद झाले होते. या वादाचा सी सी टी व्ही मात्र पोलिसांच्या हाती लागलेला आहे. त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये स्पष्टपणे असं दिसून येत आहे की या तरुणांमध्ये काही वाद झाले आणि तिथून पुढे आल्यानंतर या चौकामध्ये गोळीबाराची घटना घडली आहे. अद्याप तरी सी सी टी व्ही footage समोर आलेलं नाहीये. तसंच आरोपींची ओळख सुद्धा पटलेली नाहीये. अर्थात पोलीस आत्ता तपास करत आहे. नरे पोलीस स्टेशनच्या अंडर हा सर्व तपास आहे आणि पुढच्या काही दिवसांमध्ये सी सी टी व्ही footage जे आहे ते हस्तगत कल-, केलं जाईल. C C T V footage recover होत आहे का हे पाहावं लागेल आणि त्यानंतर हे आरोपी जे आहे त्यांचा शोध सुरू होईल. सध्या हे आरोपी फरार असल्याची माहिती मिळते आहे. मात्र प्राथमिक तपासानुसार नरे पोलीस स्टेशनच्या अंतर्गत हा सर्व तपास सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. तसेच जे पीडित आहे ज्यांच्यावर गोळीबार झाला गणेश गायकवाड, ते सध्या गंभीर जखमी असल्याचं पाहायला मिळतंय. पोलिसांना या लोकेशनवरून एक पुंगळी सुद्धा हाती लागलेली आहे आणि त्याच्याच आधारे सध्या पोलिसांकडून पुढील तपास सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. पुण्याहून Samruddhi Jadhav, top news Marathi.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन.
पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.